नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. मुंबईच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसेच भं बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासामध्ये.
छत्रपती संभाजीनगर या या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. परभणी जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.